तर दोघं तिघे जण आहे ना बा. <laughs> यो हो, ते बुडू राहिले, उचला त्यांना लवकर, पोहता येतं का त्यांना? बाहेर घ्या, बाहेर घ्या लवकर.
आवर पटक्या. तुम्हाला बोलवलं
परत तिरप झालं ते.
अरे इकडून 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 दाबून धरा. अरे थांब, माहित नाही थांब. ज्याला मागे पाडून दिलं. तुला बसायचं तर होत नाही. बसला का?
बसले बसले तिरपे बसले बा.
ए इकडून ए.
मध्ये भाग जाऊ दे ना तिकडं, त्या साईडला जाऊ दे, त्या साईडला. मोबाईल बिबाईल नव्हता. यांनी डायरेक्ट मांडी घालून घेतली आहे ना,
ए तिकडे बाहेर राहिलं पाहिजे.
डायरेक्ट मांडी घालून घेतली, डायरेक्ट मांडी घालून एकदम सिद्धासनच करून टाकलं.
मला पाडून द्यायचं आता, मला पाडून द्यायचं.
लय प्रयत्न केले त्यांनी.
थांब, बसून राहा का आता.
भरपूर वेळापासून पाण्यात थांबले बरं काही. पोहण्याचा आनंद प्रत्येक जण घेणार आहे.
अण्णाला 10 मिनिटं गेले रे.
10 मिनिटाच्या वर गेले.
एवढं खोल आहे का? तिकीट लांब गेलंय पाय ना. लय लांब गेलंय ते.
स्थिर पाणी त्याच्यामुळे पटकन फिरवते आता ते. वाहत असताना ते घेऊन गेला असतं तिकडे खाली, खाली गेले असते डायरेक्टली वाहून.
अरे इकडं लय पाणी बा.
त्यांनी
काय अण्णा किती टायमाचा उभा आहे तुम्ही म्हणे ना बसत नाही झाले 5 मग
झाले का 10 मिनिटं पाय ना.
5-7 मिनिटं घालवले.
10 मिनिटं पाय, हवा सुद्धा घेत नाही पाय.
हवा सुद्धा घेत नाही पाय मांडी घालून.
पिचकारी मारू राहिले ते.
झाले ते पार्टी आता भाऊ. पाय माणूस किती टायमाचा आहे. ए हा, बळच दाबले मग काय करायचं? घ्या काढून पाय आता. झाले बळच दाबून हा पाहिलं ना तुम्ही म्हणे ना कावर नाही काय.
किती काय टाईम काय घेणार नाही म्हटलं. किती काय टाईम तासभर म्हणलं ना.
आता माणसाकडून पार्टी कधी जाताना घ्यायची बरं का. हा आता पाहिलं ना तुम्ही मग का आता.
चला जेवायला. जय गजानन.
गणपती बाप्पा मोरया. तुम्ही जात्या का पुढे? काटे बर का. हो, ती चपला घालून घुसले का तुम्ही पहिल्यांदी?
बापू एक नंबर ना बाबा होती, एक नंबर ना.
हा का
मी काहीच करीत नाही पाण्यात, हात हालीत नाही, पाय हालीत नाही, मी बुडणार नाही, काहीच होणार नाही.
त्यांची हा देऊ हा घे का फटा. हा भारी हो.
शक्ती तयार करायची
हा बस ये बांध. हा
आणि तो ते आहे सगळ्यांमध्ये, फक्त तुमच्या हिंमत नाही बुवा, आपल्याला ते जमणार नाही असं तुमचं मन साक्षी तर जमणार नाही. तुम्ही जर म्हणले मी सुद्धा बुडणार नाही, बुडणारच नाही.
काय प्रयोग राहून
आपल्याला पोहता येत नाही, त्याच्यापासून लांब आहे जवळ.
हा नाही मी काय लय मध्ये नव्हतो का.
आसन घालायचं का तुम्ही?
आसन ते केव्हाच 10 मिनिटं आसन घातलं त्यांनी, मांडी घालून डायरेक्टली हात सुद्धा सोडून.
हात सुद्धा हलवायचे नाही, हात हलवायचे टाकला मग
एकदा करून दाखवा बरं आम्ही करू.
शेवळ लागलं मांडीला, शेवळ लागलं मांडीला.
ये मांडी हा झाली झाली हा
दे सोडून.
हा ना पण ते मध्ये जाऊन परत असं करायचं यायला बस अवघड.
ते सिद्धासन घालते म्हणून ते टिकत एवढं.
आता काय मी माय फाय काहीच शकत नाही.
हा
पाय टेकत नाही, तिला जमत आहे.
हा
तेव्हा श्वास लावून धरला, पोट फुगवलं का ते आपोआप असे वर होते.
असं ना. हा पोट फुगलं ते का पोटाची काय.
ती आयडिया पण ते प्रत्येक जण थोडी करू शकतो,
हा आपल्याला नाही जमत. आपल्याला थोडं जरी बंद झालं आपण लस बुडायला सुरुवात होतो.
त्याला प्रयत्न फुसफुस
<laughs> जोडण्यात पाणी गेलं का झाला कार्यक्रमच झाला.
मग
आणि तरगण कसं काय रे?
हा ना ते बाय काहीच करत नाही ना तरंगत
एकदम तरुण जाते ते. आधी दिवसभर असं फिरतील आहे ना.
हा
जा तुम्ही आता.
<laughs> एवढे बाबा जा.
पाहिलं का?
त्यांच्या वजनाच्या मानाने नाही बरं का हो, तुम्ही केला असतं मान्य केला असतं, तुमच्या डबल वजन तरी माणूस
त्या बाबाची वडी होते का रे त्या बाबा हे
हा, असं वजन नाही.
ए, पाहून घ्या, जेवण जेवला ना आता.
आता घ्यायचं जेवण एवढे नाही मग.
तुम्ही काढा प्रयत्न करू भाऊ.
नाही जमत.
माझ्या कांदा पडण्या
आमच्या कुठं आहे?
आमच्या कुठं आम्ही त्यांची चालू घालणार.
आम्ही हाय याच वाले गेले आता याच.
हा, काय नाही अशात घालायचं.
भरपूर वेळ असं, भरपूर वेळ घेता, मागाशी भरपूर वेळ घेतला होता. शेवटी प्रत्येकाला कला देईल बाबाजी काही ना काही. ते पण गोदावरी मध्ये. हे किती वर्षापासून असं करता तुम्ही? लहानपणापासून?
नाही नाही,
मग 2-4 वर्षापासून? 2-4 वर्षाचा प्रयत्न केला बा.
प्रयत्नच नाही केला.
मग
अहो ते तळ्यात उतरलो, कुंकू थकलो, मला वरच येता येईना.
<laughs>
आमच्या पाईपाला धरून तो पाईप आपला जायचा साटक्यात थकलो हो.
शेवाळा यायला असेल त्याला.
मग काय नाही, हातपाय हालायचे बंद होत आले, सगळंच बंद होत आलं, मग थकत ना माणूस. अहो सगळं हालायचं बंद झालं तरी मी चर गेलो थम गेलो. हा नाही नाही, मीच मग बरोबर हळूहळू दम खाऊन दम खाऊन.
मित्रांनो, कुत्रा सुद्धा पाण्यात गेलं बरं का. तेव्हा ते दुसरा कुत्रा आहे ना, तर पाहायला आला. आता या माणसांचं पोहून झालं आणि ते मस्त पाण्यामध्ये पोहू राहिलं, कारण ऊनच एवढं लागू राहिलं ना आज. आणि आम्ही सगळे इथं श्रमदानाला आलो बरं का, पुणतांबा म्हणून या ठिकाणी. येऊ ते पाणी पिण्यासाठी तिथं घुसलं पाण्यामध्ये. आणि ह्या ज्या वड्या आहे ना मित्रांनो, या वड्या मासे पकडण्यासाठी वापरल्या जात्या बरं का. आणि ते बाहेर आलं, पाहू राहिले काय माहिती. ज्या ज्या वड्या आहे ना, वड्यासारखं बसून याच्यावरती ना मासे काढायचं काम चालू राहतं बरं का लोकांचं. मासे पकडणारे लोकही. आणि वडीनं खालून जा बारीक जाळीनं बांधून ठेवले. अशा पद्धतीनं आजचा ब्लॉग होता बरं का मित्रांनो. आपले डेली ब्लॉग कसे वाटतं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. अहिल्यानगर पुणतांबा गाव या ठिकाणी आम्ही श्रमदान करतोय. आणि ही गंगा गोदावरी आपली जशी ब्रह्मगिरीला आपण दाखवली तशी ब्रह्मगिरीची गंगा गोदावरी स्थानी. इथे समोरच्या साईडला सुद्धा कुत्रे बरं का, बघा एकदम त्या समोरच्या साईडला आहे.